नमस्कार मित्रांनो, आपण सर्वांचं स्वागत आहे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. सर्वप्रथम सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये बघायचं आहे LPG gas सबसिडीचे 300 रुपये खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. मित्रांनो, आपल्याला याच योजनेची ही संपूर्ण माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायची आहे की LPG सबसिडीचे 300 रुपये खात्यामध्ये जमा होत आहेत, याला सुरुवात झालेली आहे का, आणि जर नसेल झाली तर यासाठी काय करावे लागणार आहे, ही सर्व माहिती या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायची आहे. तसेच LPG gas सबसिडीची महत्त्वाची माहिती, गॅसची सबसिडी तपासण्याचे साधे उपाय, सरकारच्या सबसिडी योजनेमधील जे बदल झालेले आहेत ते, आणि त्याचबरोबर नियमित तपासणी, महत्त्वाचे निर्देश, ही सर्व माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायची आहे. आणि तुमच्या खात्यामध्ये जर 300 रुपये जमा होत नसेल तर यासाठी आपल्याला काय करावे लागणार आहे, या संपूर्ण घटनेची आपल्याला माहिती घ्यायची आहे. तर चला मित्रांनो, विलंब न करता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन चालू ठेवा, कारण यानंतरचा जो व्हिडिओ येणार आहे त्यामध्ये आपल्याला घरबसल्या गॅस सबसिडी कसे करायचे आहे याची संपूर्ण माहिती प्रॅक्टिकलद्वारे कळवण्यात येणार आहे. तरी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, व्हिडिओकडे वळूया. LPG gas सबसिडीचे 300 रुपये खात्यात जमा होण्यास सुरुवात. LPG gas subsidy. आजकाल प्रत्येक घरामध्ये LPG gas सिलेंडरचा वापर दिसून येतो. गॅस ग्राहकांना सरकारकडून सबसिडी ही दिली जाते, परंतु अनेक वेळा ग्राहकांना त्यांच्या सबसिडीच्या स्थितीबद्दल माहिती नसते. काही वेळा ग्राहकांची सबसिडी त्यांच्या खात्यामध्ये जमा झाली की नाही झाली हे तपासणे आवश्यक ठरते. गॅस सबसिडी तपासण्यासाठी काही सोप्या पद्धती आहेत. ग्राहक हे त्यांच्या गॅस एजन्सी जिथे आहे त्या वेबसाईटवर जाऊन किंवा संबंधित ॲप्लिकेशन जे आहे त्यामध्ये भेट देऊन तपासू शकता. या व्यतिरिक्त ग्राहकांना त्यांच्या बँक खात्यात सुद्धा सबसिडी जमा होण्याची माहिती मिळू शकते. LPG gas सबसिडीची महत्त्वाची माहिती. सरकारचा उद्देश आहे की सामान्य नागरिकांना आर्थिक सहाय्य उपलब्ध करून देणे, तसेच स्वच्छ इंधनाचा वापर वाढवणे. यामुळे महागाईचा प्रभाव कमी होईल आणि नागरिकांना एक विशिष्ट हा दिलासा मिळेल. या मदतीचे वितरण पारदर्शक पद्धतीने केले जाते, ज्यामुळे लाभार्थ्यांपर्यंत वेळेत आणि योग्यरित्या मदत पोहोचता येते. सध्या सबसिडीची रक्कम थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाते, ज्यामुळे मध्यस्थांची आवश्यकता नाही. यामुळे भ्रष्टाचारांवर नियंत्रण ठेवणे शक्य झाले आहे. सरकारच्या या पावलांमुळे लोकांची विश्वासार्हता वाढली आहे आणि त्यांना अधिक फायदा होत आहे. गॅस सबसिडी तपासण्याचे साधे उपाय. जर तुमचा मोबाईल नंबर बँक खात्याशी लिंक असेल तर गॅस सिलेंडर खरेदी केल्यानंतर सबसिडीची रक्कम SMSद्वारे तुमच्या खात्यामध्ये जमा केली झाल्याची ही माहिती मिळते. याशिवाय ऑनलाईन पद्धतीने गॅस कंपनीच्या वेबसाईटवर जाऊन तुमच्या सिलेंडर बुकिंग हिस्टरीमधून सबसिडीची स्थिती तपासू शकता. इंडियन गॅस, भारत गॅस किंवा HP gas वेबसाईटवर जाऊन नवीन वापरकर्त्यांनी नोंदणी करून लॉग इन करावे आणि सबसिडी तपासावी. याचबरोबर बँक खात्यातून सबसिडी तपासण्यासाठी तुम्ही net banking, mobile banking app, bank passbook किंवा बँकेच्या शाखेत जाऊन देखील तपासणी करू शकता. गॅस सबसिडी न मिळण्याच्या समस्येसाठी सर्वप्रथम आपण काही गोष्टी तपासल्या पाहिजेत. आपल्या आधार कार्ड बँक खात्याशी जोडलेले आहे का ते पहा आणि गॅस कनेक्शन आधाराशी लिंक आहे का हे तपासा. बँक खातं हे सक्रिय आहे का याची खात्री करा आणि KYC update केला आहे का ते देखील तपासा. जर यामध्ये काही अडचणी असल्यास आपल्याला गॅस एजन्सीशी संपर्क साधा आणि सबसिडी न मिळण्याचं कारण जाणून घ्या. त्याचबरोबर बँक आणि खात्याची माहिती योग्य आहे का ते तपासा आणि आधार लिंक देखील तपासून पहा. समस्या असल्यास तक्रार नोंदवून तक्रार क्रमांक जपून ठेवा. सरकारच्या सबसिडी योजनांमध्ये बदल. सरकार वेळोवेळी सबसिडी योजनांमध्ये बदल करत असते, ज्यामुळे लाभार्थ्यांना योग्य लाभ मिळण्यासाठी नवीन माहिती घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यासाठी पात्रता निकष, सबसिडीची रक्कम आणि नियम व अटींमध्ये बदल होऊ शकतात. प्रत्येक महिन्यात योजना तपासणे आवश्यक आहे, ज्यामुळे रक्कम जमा झाली की नाही हे समजते. कोणत्याही चुका किंवा त्रुटी असल्यास त्यांची त्वरित दुरुस्ती करा. कागदपत्रे जपून ठेवा, जसे की गॅस कनेक्शन संबंधित कागदपत्रे, बँक खात्याची माहिती, आधार कार्ड प्रत आणि तक्रारीची नोंद. नियमित तपासणीसाठी महत्त्वाचे निर्देश. LPG gas subsidy सामान्य नागरिकांसाठी एक महत्त्वाची योजना आहे. या सबसिडीचा लाभ मिळवण्यासाठी आपण आपल्या कनेक्शनची नियमित तपासणी करणे आवश्यक आहे. यामुळे आपल्याला सबसिडी संबंधित कोणत्याही समस्येची माहिती वेळोवेळ कळू शकते. आपल्या कनेक्शनशी संबंधित माहिती ठेवणे महत्त्वाचे आहे. जर काही अडचणी निर्माण झाल्या तर योग्य तोडगा काढणे शक्य होईल. सबसिडी तपासणे सोपे असले तरी कधीकधी काही गोष्टी नीट न करता काही अडचणी येऊ शकतात. यासाठी सरकारने कधीकधी नवीन नवीन मार्गदर्शन तत्त्वे जारी केली आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण गॅस सबसिडी कोणाची आहे कोणाची नाही ही कसं तपासायचं आहे, आपल्या खात्यामध्ये जमा झाले पैसे की नाही झाले याचा संपूर्ण मार्ग आपण या व्हिडिओमध्ये बघितलेला आहे. तर मित्रांनो, नक्कीच आपली ही सर्व माहिती तुमच्या उपयोगी पडेल अशी आशा बाळगतो. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा की जेणेकरून येणारी संपूर्ण माहितीचाही सुद्धा तुम्हाला लाभ होईल. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.